Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
सावेडी प्रभाग क्रमांक चार मधील दोन कोटी अठरा लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ खासदार सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून अयोध्या राम मंदिर उभारणीच्या पार्श्वभूमीवर साखर वाटप. अहमदनगर शहरातील मिस्किनमाळा गंगा उद्यानच्या मागे सावेडी प्रभाग क्रमांक चार मधील दोन पॉईंट अठरा कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच उपस्थित महिला वर्गांना अयोध्येतील राम मंदिर उभारणीच्या पार्श्वभूमीवर खासदार सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून साखर आणि डाळ वाटप करण्यात आली. याप्रसंगी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, नगरसेविका शोभा बोरकर, उषा नलवडे, रामदास आंधळे, अमोल गाडे, संगीता खरमाळे, अमित गटणे, नितीन शेलार, सचिन शिंदे, अजिंक्य बोरकर, संपत नलावडे, करण भळगट, प्रिया जानवे, राजू मंगलारप, वंदना पंडित, करण भळगट आदींसह प्रभागातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अजिंक्य असेल, नितीन असेल, सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने जे काही आरोप प्रत्यारोप होतात, राजकारण होतं, त्याच्यावर बोललं. मी काही त्याच्यावर भाष्य करणार नाही. तात्यांना मी सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षांपासून देशातला पहिला कारखाना आपण सुरू केला. आमच्या साखरेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. विखे पाटलांची साखर ही सगळ्यांनाच गोड लागते असं नाही. काही लोक असे असतात ज्यांनी ती साखर खाल्ली तर त्यांना ती कडू लागू शकते. तर ज्यांना ती कडू लागते त्यांनी ती घेऊ नये. आपण कोणालाही बळजबरी करून देत नाहीये, पण त्यांनी घेऊन एखाद्या गरीबाला देऊन टाकावं. मी असंच परवा एका गावामध्ये गेलो होतो. एक व्यक्ती होता जो व्हॉट्सअपवर सगळ्यात पहिलं या या योजनेवर टीका टिप्पणी करत होता. मी त्याला काही बोललो नाही, पण माझ्याकडे फोटो आहे की त्याची बायको ती साखर घ्यायला रांगेत उभी होती. तर या सगळ्या लोकांचा विचार करू नका. हा कुठला पक्षाचा कार्यक्रम नाही, हा आपल्या आस्थेचा, आपल्या श्रद्धेचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करेन की अनेक योजना आपण सुरू केलेल्या आहेत. आजचा दिवस आम्ही एक संकल्पनेतून हा कार्यक्रम घेतला की जसं प्रभू श्री राम आपल्या चौदा वर्षाचा वनवास संपून अयोध्यामध्ये परत आल्यानंतर अयोध्या नगरीच्या लोकांनी दिवाळी साजरा केली, तर आज येत्या बावीस जानेवारीला परत एकदा पाचशे वर्षाचा वनवास संपून प्रभू श्री राम परत अयोध्यामध्ये येत आहेत, ती दिवाळी आपण सगळ्यांनी साजरा करावी. ही दिवाळी साजरा करत असताना आज मी आपल्याला माहिती देतो की आपण एक नवी योजना सुरू केली.
जे जे लोक आपल्या प्रभाग क्रमांक चार मध्ये बावीस तारखेसाठी प्रभू श्री रामाच्या आगमनाला स्वागतासाठी कोणी रांगोळी करेल, कोणी देखावा करेल, कोणी सजावट करेल, अशा सगळ्या लोकांचे आम्ही आमचे एक व्हॉट्सअप नंबर देणार आहोत. तुम्ही फक्त तुम्ही काय सजावट केली आहे त्याचा फोटो काढून फक्त आम्हाला पाठवा. ते पॅम्पलेट तुमच्याकडे दोन दिवसामध्ये येतील आणि प्रभाग क्रमांक चार मध्ये जेवढे फोटो आमच्याकडे येतील त्याच्यामध्ये आम्ही तीन विजेता ठरवणार आहोत. विजेता क्रमांक एक, दोन, तीन म्हणजे बोरकर, गाडे, शेलार असं धरून चला दोन मिनिटासाठी. जे सगळ्यात चांगलं स्वागत प्रभू श्री रामाचं करतील अशा तीन घरांना आम्ही बाहेर काढू आणि या तीन घरांमधल्या प्रत्येक घरामधले दोन लोक मी माझ्या खर्चाने अयोध्याला पाठवणार आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.